इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षेत चमकलेल्या सोलापूरच्या मयुरेश वाघमारे यांची ही मुलाखत अवश्य ऐका. या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
मी बारावीपर्यंत इथेच शिक्षण घेतलं. दहावीपर्यंत सुयश विद्यालयाला होतो. बारावीमध्ये मी संगमेश्वरमधून पास झालो. त्यानंतर मी इंग्लंडला गेलो शिक्षणासाठी. कार्डिफ युनिव्हर्सिटीमध्ये माझं बॅचलर्सचं शिक्षण झालं इकॉनॉमिक्सचं आणि त्यानंतर मास्टर्ससाठी मी युनिव्हर्सिटी ऑफ ससेक्समध्ये गेलो. ब्रायटन म्हणून शहर आहे लंडनपासून जवळ, तिथे. त्या थिसिसमध्ये माझा विषय होता की भारताचं जे ॲग्रिकल्चर आहे त्याच्यामधलं जी डेटाची क्वालिटी आहे ती तेवढी उत्कृष्ट नाही आणि ती करण्यासाठी आपण काय करू शकतो याच्यावरती हा माझा विषय होता थिसिसचा. आणि मला याच्यातच पी एच डी करायची होती, पण मला कळालं की ग्राउंड लेवलचं नॉलेज आपल्याकडे तेवढं नाही आहे. आणि या या डिग्री होईपर्यंत घरच्यांनी घरच्यांचं होतं प्रेशर माझ्यावरती की प्रेशर पण नव्हतं, एक जस्ट सांगणं होतं की प्रशासकीय सेवेमध्ये ट्राय कर. तिथे तोपर्यंत माझ्या मनामध्ये होतं की मी नाही करणार, मला दुसरा एखादा करिअर निवडायचं आहे. पण मी इंडियामध्ये आलो एका नवीन आउटलुक घेण्यासाठी, माझा जो पी एच डीचा विषय होता त्यासाठी. आणि माझं पी एच डीला ॲडमिशन झालं होतं दोन हजार चोवीस सप्टेंबरला सुरू होण्याकडे. तर दोन हजार तेवीस डिसेंबरला ॲडमिशन झालं. पुढचे नऊ महिने माझ्याकडे रिकामे होते. तर यात काय करायचं म्हटल्यानंतर ते पप्पा म्हणाले की तू ट्राय कर, ही एक्झाम आहे, इकॉनॉमिक्सची एक्झाम आहे, तू फक्त एकदा ट्राय करून बघ, नऊ महिने आहे तुझ्याकडे, तू असंही इकॉनॉमिक्सचा अभ्यास करतो तसंही करतो तर तो फायद्याचा पण होईल. मग मी पण जास्त मला पण माहिती नव्हती एक्झामची. मी एक महिनाभर पूर्ण जे पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्याशी बोललो. इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालं त्यावेळेस, पण फायनल लिस्टमध्ये माझं नाव येऊ शकलं नाही, एक मार्काने मी मागे राहिलो. त्यामुळं तोपर्यंत मी पी एच डीचं ॲडमिशन तीन महिने लांबवलं होतं जानेवारीमध्ये. पण जेव्हा डिसेंबरमध्ये कळालं की खूप थोड्या फरकाने आपण राहिलो आहे, तर मग ठरवलं की एक आणखी आपण अटेम्प्ट देऊ. तर या जून दोन हजार पंचवीसला मी दुसरा अटेम्प्ट दिला माझा आणि कृपेने माझं सिलेक्शन झालं आहे. आता इथून दोन वर्ष ट्रेनिंगचा पिरियड असतो, ट्रेनिंग प्लस प्रोबेशनचा, आणि त्यानंतर मग नियुक्ती होईल. विविध मंत्रालयांमध्ये ही पोस्ट असते. डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर जे आहे ते या केडरला युजली रन करतं आणि मग ते पोस्टिंग्स येतात. पॉलिसी मेकिंग रिलेटेड जे काम असतं आणि इकॉनॉमिक ॲडवायझरीचा जो रोल असतो आर्थिक सल्लागार म्हणून, तर प्रत्येक विभागामधल्या अशा पोस्टिंग असतात आणि ते काम असतं. आणि रिझर्व्ह बँकेमध्ये मॉनिटरी पॉलिसी रिलेटेड जे पण वर्क असतं, पॉलिसी मेकिंग आणि ॲनालिसिसचं, ते हे केडर सांभाळतं. इकॉनॉमिक्स असं बॅचलर्सपासून केलेलं आहे. तसं मग चार वर्षाची ती डिग्री, नंतर एक वर्षाचं काम आणि त्यानंतर मग इथे दोन वर्षाचं म्हणजे फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मी चालू केला एक्झामसाठी अभ्यास स्पेसिफिकली, आणि मग त्यानंतर या आत्तापर्यंतचं. या स्पेसिफिक एक्झामसाठी असे स्पेशलाइज्ड कोचिंग इन्स्टिट्यूट नाही आहेत. जे सिव्हिल सर्व्हिसेससाठी इकॉनॉमिक्स ऑप्शन ठेवणारे जे असतात त्यांच्यासाठी काही क्लासेस आहेत, मग त्यांचे थोडेफार फक्त नोट्स वगैरे किंवा असं अवेलेबल असतं, म्हणून मला ते थोडं फायद्याचं नाही वाटलं. तरी मी टेस्ट सिरीज वगैरे जे असतात त्याच्यासाठी मी घेतलं होतं. मोस्टली माझा अभ्यास मी याच्यावरतीच स्वतःहून केला आणि यूट्यूबवरती वगैरे जे व्हिडिओज असतात किंवा जे लेक्चर्स असतात त्याच्या थ्रू मी थोडंफार हे केलं. पहिल्या मेन्सला माझ्याकडून मी स्वतःकडून जास्त अपेक्षा नव्हत्या ठेवल्या. माझं होतं की आपला पहिला अनुभव आहे कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये देण्याचा, तर जे पण आपण आहे आपण आपलं बेस्ट करू. आणि जेव्हा इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालं तेव्हा पण मी ती त्याची डेप्थ किंवा त्याचं जे इम्पॉर्टन्स आहे तेवढं मला कळालं नव्हतं. मला वाटलं की आपण इथेपर्यंत आलो आहे, पण एक्सपिरियन्स म्हणून आपण हे करू. तर यू पी एस सी भवनला गेलो तर तिथून ओव्हरवेल्मिंग फिलिंग येते की गहिवरून जाता तुम्ही, कारण मी ट्वेल्थ फेल मूवी बघितली होती आणि त्याच्यामध्ये जो सीन आहे तो सगळा ॲक्च्युअल सेम तशीच प्रोसेस असते की तुमचे डॉक्युमेंट्स घेतात, नंतर तुम्हाला बोलवून एक जण घेऊन जातो. तर पहिल्या वेळेस मी खूप भारावून गेलो होतो सगळं बघून आणि इंटरव्ह्यू छान गेला त्यावेळेस पण. जे आपण ऐकतो की खूप असे वेगवेगळे प्रश्न असतात किंवा असं काही नसतं, युजली करंट अफेअरशी रिलेटेड ते प्रश्न विचारतात आणि त्याच्याशी रिलेटेडच पुढचे प्रश्नाला जो फटाफटून जे नवीन नवीन येतात त्याच्या थ्रू होतं. कधी कधी ते असे एखादे एकदम ट्रिकी प्रश्न विचारू शकतात किंवा तुम्हाला बोलताना ते मध्येच तोडू वगैरे शकतील की तुमचं टेम्परामेंट बघणं, तुम्ही प्रेशरमध्ये कसं करता किंवा तुम्हाला एखादं उत्तर येत नसेल तर तुम्ही ते हँडल कसं करता हे. कारण ऑन पेपर तर त्यांना पर्सनॅलिटी टेस्ट असं असतं, इंटरव्ह्यू असं ते उल्लेख नाही करत, ते असतं की पर्सनॅलिटी तुमची ते चेक करताय, जरी तुम्हाला उत्तर येत नसेल कोणतंही तर तुम्ही त्याला कसं सामोरे जाता हे ते महत्त्वाचं बघतो. पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश हे तिन्ही एक्सपोर्ट डिपेंडंट कंट्री होत्या आणि त्यांच्याकडे खूपशा गोष्टींसाठी त्यांना इतर देशांवरती अवलंबून राहावं लागत होतं. म्हणजे एक बाजारपेठ म्हणून पण आणि एक प्रोड्युसर म्हणून पण दोन्ही गोष्टींनी त्यांना इतर देशांवरती अवलंबून राहावं लागत होतं. त्यामुळे जेव्हा इंटरनॅशनल मार्केट्समध्ये कोणत्याही उलाढाल होती तेव्हा या देशांवरती खूप मोठा फरक पडतो. तर सध्या जे आपल्या भारत सरकारचं धोरण आहे की आत्मनिर्भर बनणं, तर जर तुम्ही चीनकडे बघितलं, चीन स्वतःच बाजारपेठ पण आहे आणि ते स्वतः प्रोड्युसर पण आहे स्वतःसाठी. जरी पूर्ण जगाने चीनशी कॉन्टॅक्ट तोडला तरीही ते स्वतःला सस्टेन करू शकतात. ती आत्मनिर्भरता भारतामध्ये यावी म्हणून आपण त्या दृष्टीने खूप लवकर प्रयत्न चालू केलेले आहेत. त्यामुळं सध्याचा ट्रेंड बघता आपल्यावरती आपल्याकडे ती परिस्थिती येईल हे असं वाटत नाही. पण जे ॲडवायझरी रोल तुम्ही म्हणालात ते मेनली हाच असतो की सध्याची परिस्थिती काय आहे, सध्याचे आकडे काय सांगतात, त्या आकड्यांवरून सल्ला देणं की हा पॉसिबल बेस्ट वे ऑफ पुढचा मार्ग आहे हे सांगणं ह्या केडरचं काम असतं. सांख्यिकी सेवा आणि आर्थिक सेवा. तर सांख्यिकी सेवा जे आहे त्यांचं काम असतं सगळे आकडेवारी गोळा करणं देशभरातून, जी डी पी रिलेटेड असेल किंवा शेती, प्रत्येक गोष्टींची आकडेवारी बनवून त्याचे रिपोर्ट्स बनवणं. त्या रिपोर्ट्स मग ते I S केडरकडे येतात आणि मग ते रिपोर्ट्स वाचून त्याच्यावरून ते सल्ला देतात जे पण निर्णय घेणारे लोक आहेत त्यांच्यासाठी. मग हे असं पॅरलल काम करणारे दोन असतात आणि आमचं फक्त काम आहे की जे रिपोर्ट्स आलेले आहेत फक्त आकडे ते उपलब्ध करून देतात. त्याच्यामध्ये आणखी जे कॅल्क्युलेशन असतात ते टेक्निकल भाग गेल्यानंतर सेकंड जो टेक्निकल पार्ट आहे त्याचं अनालिसिस करणं डीपमध्ये, त्यानंतर मग तिसरं इथं आम्ही तो म्हणजे सल्ला देतो त्यांना आणि त्याच्यापुढे अंमलबजावणी करणं एक्झिक्युटिव्ह ब्रांच. जेव्हा आपल्याकडे वाहनं आली, जी डिझेल इलेक्ट्रिक चालणारी जी वाहनं आली तेव्हा आपण चालणं विसरून नाही गेलो आपण चाल, कारण की त्याचं काम आहे एका दुसरीकडून एकीकडून दुसरीकडे आणणं.
वाहनाचं पण काम तेच आहे, आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात, पण आपण चालणं विसरलो नाही, पळणं विसरलो नाही. तर मला आणि एक खूप चांगला मी एक लेख वाचला होता, त्यामध्ये लिहिलं होतं की जिमने जिम जे असतात ते जुन्या काळामध्ये सुरू झाले, जेव्हा ग्रीस ग्रीक च्या युगामध्ये सुरू झाले. आणि त्याचं कारण हे होतं की जेव्हा आपल्याकडे मशीन्स आले, की पुलीज आले किंवा स्ट्रिंग्स आले, चाकाचं झालं, आपल्या फिजिकल वर्क करण्याचं खूप कमी झालं. त्यामुळे आपल्याला जाऊन जिममध्ये काम करावं लागतं. ए आयमुळे आपण थिंकिंग करणं आपलं सोडून दिलेलं आहे जवळपास, कारण की आपले पूर्ण विचार ते करतं. तर भविष्यात असंही थिंकिंगचं जिम येईल की जिथे जाऊन तुम्ही सगळं फोन वगैरे बाजूला ठेवून स्वतःहून विचार करू शकता. तर ए आयचा मला अभ्यासामध्ये खूप उपयोग झाला, कारण की दरवेळेला ते पुस्तकांमधून माहिती काढणं, ते स्वतःहून नोट्स काढणं एक टाईम कन्झ्युमिंग गोष्ट होती, ती कमी झाली. म्हणजे एक जवळपास नव्वद टक्के त्यातून काम कमी झालं. पण शेवटी तो जेव्हा रिपोर्ट येतात, तुम्ही ते प्रिंट करता, तुम्हाला ते वाचणं आणि ते पुढचं करणं हे तुमचं तुमच्याकडेच आहे. कारण एक्झाममध्ये तरी हाताने स्वतःहून सगळे आन्सर तयार करून लिहिणं आहे. त्यामुळं आन्सर थिंकिंग एक कन्सेप्ट असते, कारण मेन्सला तुम्हाला उत्तरं लिहावं लागतात मी दोन म्हणजे दोन तीन पानं अशी, तर आणि टाईम खूप कमी असतो, कारण तीन तासामध्ये तुम्हाला जवळपास एक तीस ते चाळीस पानाचे एक पूर्ण म्हणजे पूर्ण पेपर संपवायचा असतो. त्यामुळे प्रश्न वाचल्या वाचल्या तुमच्या मनामध्ये तो आराखडा तयार करणं की कसं मी स्ट्रक्चर करणार आहे माझ्या एसेला, हे लवकर झालं पाहिजे. तर त्यासाठी प्रॅक्टिसमध्ये दरवेळी तुम्ही आन्सर लिहिण्यापेक्षा ते थिंक करणं की ह्या प्रश्नाला मी असं करेल आणि हे हे फॅक्ट्स टाकेल, ही ही माहिती टाकेल, हा नकाशा टाकेल. त्यामुळं ए आय ए आयच्या जागी आहे, पण काही गोष्टी आपण स्वतःहूनच कराव्या लागतात. अभ्यास करण्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा सांगेल की आपल्याकडे खूप मोठा एक प्रकार आहे की आपण घर सोडून जातो, पुणे, दिल्ली अशा ठिकाणी जाऊन अभ्यास करतो. तुम्ही जगात कुठेही जाऊन अभ्यास करत असाल, शेवटी तुम्हाला एका टेबलावरती येऊन बसून स्वतःहूनच करायचं आहे. पुस्तकं, क्लासेसचे नोट्स घेऊन आले, पुस्तकं घेतले, शेवटी ते एकाच टेबलवरती आहे. मग तो टेबल कुठे आहे ते तुमच्या हातात आहे. तो तुमच्या घरातला टेबल असू शकतो, घराजवळच्या एखाद्या लायब्ररीतला असू शकतो. तुम्हाला दिल्ली, पुण्यासारख्या ठिकाणी राहून, कारण जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा तुम्ही कमाई नाही करता, याचा अर्थ आईवडिलांवरती तो बोजा आहे. तिथे जाऊन खर्चिक राहणं, परत राहण्याची जी क्वालिटी आहे, मी आता बघतो जे पुण्यात मुलं राहतात त्यांची पाणी खराब आहे, जेवण खराब आहे, परत जे स्पर्धेमध्ये राहतात. आणि दुसरी गोष्ट की आईवडिलांपासून लांब आहे, तुमचा जो मेन सपोर्ट सिस्टीम असते, तुमचं कुटुंब आहे, मित्र आहे, त्यांच्यापासून तुम्ही लांब राहता, ते मानसिक खच्चीकरण होत राहतं. तर मी खूप जणांना हे सांगेल की परत तुम्ही घरी या, घरी राहावा. कारण मी जेव्हा अभ्यास करायचो तेव्हा माझं होतं की जॉब असल्यासारखं करायचं. सकाळी सात साडेसातला उठायचो मी, नॉर्मल सगळं मॉर्निंगचे रुटीन करून नऊ वाजता अभ्यासाला बसणार. नऊ ते सहा जो जॉब असतो आपला, त्या टाईपमध्ये मी करायचो की दुपारी एक तासभर जेवणाची सुट्टी घेतली, परत काम संपवलं, सहाला काम संपवलं की पूर्णपणे सोडून द्यायचा तो विषय, आपलं टी व्ही बघणं, जे पण असेल, मित्रांना भेटणं, कुटुंबासोबत बसणं, हे करायचं. पण नऊ ते सहा पूर्ण डेडिकेशननी तिथे द्यायचं की जसं मी हे माझा जॉब आहे रोजचा. आणि एक दोन आठवडे दोन आठवड्यातून एकदा सुट्टी घ्यायची, चांगला वेळ घालवायचा, थोडं विरंगुळा म्हणून जे आपल्याला आवडतं ते छंद करायचे.
असं केलं. तर मी एवढंच म्हणेल की घरी परत या, आपल्या आपल्या घरी घरापासून घरात राहून अभ्यास होत नाही, कारण घरी काही ना काही कोणीतरी येत राहतं, काम होतात. घराजवळ एखादी शिकवणी किंवा जे स्टडी सेल्फ स्टडी असतात किंवा एखादी छोटीशी रूम घ्या, फक्त एक छोटीशी रूम जरी घेतली, एक टेबल ठेवला, खुर्ची ठेवली, तेवढं पण तुमच्यासाठी बास आहे. बाकी पुस्तकं आहेत, फोनवरती सगळं, आज इंटरनेटवरती सगळी माहिती उपलब्ध आहे. स्वतःहून जाऊन क्लासेस करण्यामध्ये तीच तीच गोष्ट आहे जी तुम्हाला फोनवरती दिसणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या जे पण विद्यार्थी आपले गेलेले आहेत त्यांनी परत यावं आणि इथं इथून सगळं प्रयत्न करावा. अभ्यास सुरू करण्याच्या आधीच मी जवळपास इंस्टाग्राम वगैरे बंद केलं होतं, कारण मला जाणवायला लागलं की अटेन्शन स्पॅन खूप कमी होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जगाकडे बघण्याचं आपलं हे, कारण मी पेपर वाचून सोडून दिलं, मला वाटायचं अरे नाही होत नाही वाचून, म्हणजे ती छोटासा एक पॅरेग्राफ वाचणं पण बुद्धीला खूप अवघड पडायला लागलं. मग मला कळालं की हे बरोबर नाही, कारण ह्याचं कारण आहे की इंस्टाग्रामवरती एक एक मिनिटाच्या गोष्टी असतात, ते माइंड कायम रिफ्रेश होत राहतं. की जर एखादी मूवी तुम्ही बघता, दीड तास झाल्यावरती तुम्हाला वाटतं की मी दीड तास बसलो एक गोष्ट वाचत, पण एक एक मिनिटाच्या याच्यामध्ये माइंड दरवेळेला नवीन चालू करतं आणि अटेन्शन स्पॅनचं पूर्ण नाहीस म्हणजे नाहीसं होऊन जातं. त्यामुळं ते आधीपासून ते बंदच होतं. पण ह्याचा फायदा हा झाला की कॉन्सन्ट्रेशन परत वाढलं, मेडिटेशन वगैरे करून. जी खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती तुमच्याकडे कडे कसंही करून पोहोचणार आहे. खूप जणांना वाटतं मी इंस्टाग्राम बंद केलं, फेसबुक बंद केलं तर महत्त्वाचे अपडेट्स मला कळणार नाही. असं नाही होत. तुम्ही न्यूजपेपर वाचा, जी खरंच महत्त्वाची गोष्ट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. का कारण एखादी खूप एखादं झालं की समजा क्रिकेटमध्ये काही मोठं झालं असेल, माझे मित्र मला मेसेज करून सांगायचे, त्यांना माहिती मी इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर नाही, तर ते सांगायचे की हे महत्त्वाचं झालं आहे असं काहीतरी, तू लक्ष दे असं. आपल्याकडे शेतीला अजून पण उदरनिर्वाहाचं साधन असं म्हणून म्हणजे वा काय म्हणतात साधन असंच आपण बघतो की प्रत्येकाची जी शेती आहे किंवा ते त्याच्यासाठी कमाईचा हिस्सा आहे. तर मला वाटतं की जर का आपण त्याला एक बिझनेस म्हणून बघितलं की ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता, रिइन्व्हेस्टमेंट करता, त्यातनं एक प्रॉफिट मार्जिन आहे तुमचं, बाकी तुमच्या इन्शुरन्सच्या गोष्टी आहेत, याला तुम्ही पूर्णपणे प्रोफेशनल जास्त लुक दिलं रादर दॅन की हे फक्त मी पोटासाठी करतोय, तर मला वाटतं की तुम एखाद्याची निर्णय घेण्याची जी पद्धत आहे ती बदलून जाईल. आणि दुसरी गोष्ट की आपण जय जवान जय किसान म्हणतो, आपल्याकडे देशप्रेमाची सगळ्यात मोठी व्याख्या आहे की तुम्ही सीमेवरती लढता, आपलं घर सोडून आपल्या जीवाचे जे हातावर ठेवून तुम्ही लढता. पण आपण कुणालाही बंदूक देऊन उभा नाही करत, आपण त्यांना व्यवस्थित ट्रेन करतो, आपण त्यांना सक्षम बनवतो की ते भारताची योग्य पद्धतीने रक्षा करू शकतील. आणि जय किसान आपण अन्नदात्याला पण आपण तेच तोच दर्जा दिलेला आहे. तर त्यामुळे मला वाटतं की आपण शेतकऱ्यांना पण आपण त्या दृष्टीने तयार केलं पाहिजे की जसं आपण सोल्जर्सला ट्रेन करतो तसं आपण शेतकऱ्यांनाही ट्रेन केलं पाहिजे की ते त्यांच्या बेस्ट ऑफ their अबिलिटीजनी उत्पादन करू शकतील. कारण त्यांनाही माहिती असतं की काय करायचं, पण त्यांना जर का योग्य ते शिक्षण दिलं आणि जर त्यांनी ते घेतलं तर मला वाटतं की ते याला नेक्स्ट स्टेजला घेऊन जाऊ शकतील. जसं आपण म्हणतो मेकॅनायझेशन व्हायला पाहिजे ॲग्रिकल्चरचं, जे जे एखादं राष्ट्र जेव्हा प्रगत व्हायला लागतं तर एक लुईस मॉडेल आहे, इकॉनॉमिक्स एक मॉडेल आहे, त्याच्यामध्ये जेव्हा प्रायमरी सेक्टरमधून सेकंडरी सेक्टरकडे एक्सेस लेबरचा सप्लाय होतो तेव्हा दोन्हीकडचं जे एकीकडचं उत्पादन वाढतं, एकीकडचं पगार वाढतो. तर हे आपल्या देशामध्ये व्हायला पाहिजे. त्यासाठी मेकॅनायझेशन व्हायला पाहिजे शेतीचं. आणि मेकॅनायझेशन व्हायचं म्हणजे औद्योगिकरण होण्यासाठी शेतीचं तसे तुम्ही विचार केला पाहिजे की हा माझा बिझनेस आहे रादर दॅन ही फक्त माझी उपजीविका आहे असं. म्हणजे बेसिकली दोन्ही एकच गोष्टी आहेत, पण तुम्ही फक्त ते हाता म्हणजे मला कमवण्यासाठी खातं का मी बिझनेस म्हणून त्याला वाढवण्याच्या दृष्टीने बघतोय, हा दृष्टिकोन बदलला गेला पाहिजे.
एक आठ नऊ महिन्याचा त्याकडे एक अँपल पिरियड होता. मग त्या पिरियडमध्ये माझं म्हणणं होतं की बाबा तू हे कर, होऊ शकतंय, तुझ्याकडनं एक क्रॅक होऊ शकतंय. आणि झालं पहिल्या वेळेलाच, पण एकदम थोडकं ह्यानी गेलं. मग गेल्यानंतर ते एक माणूस आपल्याकडे पेटून उठतो ना, तशा पद्धतीनं झालं. आणि मग आम्ही दोघांनी अशी स्ट्रॅटेजी ठरवली की मागच्या पाच सहा वर्षाचं जे हायेस्ट रँकिंग आहे ह्याचं मॅक्झिमम रँकिंग एक्केचाळीस टक्केच असतं, कारण खूप अवघड पेपर असतात. ह्याची प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका एकच असते, ह्याला पुरवणी जोडायची वगैरे तरतूद नसते. ह्यात पाचशे शब्द, चारशे शब्द, तीनशे शब्द तेवढेच तुम्हाला जागा दिलेली असते, त्यातच तुम्हाला ग्राफ पण काढायचे असतात, लिहायचं असतं. मग ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांनी स्वतः अभ्यास केला आणि टेक्निकली कुठलंही त्यानं ट्रेनिंग किंवा कुठलं इन्स्टिट्यूट जॉईन केलं असं काही नाही, स्वतः स्वतः घरी बसून सगळं केलं. पण जेव्हा इंटरव्ह्यूला मी दोन्ही वेळेला त्यासोबत गेलो होतो, बापाचं काम असतं की काळजी करू नको मी आहे हे म्हणण्याचं, किंवा त्यांनी एक उदाहरण देते की म्हणजे आम्ही त्यांना सांगत होतो की बाबा आम्ही पॅराशूट आहोत, तुम्हाला जेवढं वर जायचं तेवढं जावा, आम्ही आहोत, काही काळजी करू नका, म्हणजे पण लढा. कारण त्याला आत्ता जी त्याच्याकडे डिग्री होती ना त्याच्या आधारे त्याला ऐंशी नव्वद हजार रुपये कुठल्याही कंपनीत घ्यायला तयार होते. पण मी म्हणलं असलं काही करायचं नाही आपल्याला, करायचं तर चांगलं करायचं, एवढं आपण कष्ट केले तर, आणि तुझी हुशारी आहे ती कुठेतरी छोट्या छोट्या गोष्टीत घालण्यापेक्षा आज योगायोगानं आमचं ऐकून आज देशसेवेत आला तो, ह्याचा खूप अभिमान आहे. एक मुलगा म्हणून, आमचा आधार म्हणून वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक असतात, पण ह्याची बुद्धिमत्तेची आम्हाला चुणूक पहिल्या दिवशीपासून म्हणजे पहिल्यापासून माहिती आहे. कारण चौथीला हा बोर्डात Maharashtra त पहिला आला होता, तेव्हापासून आम्हाला माहिती आहे. आणि ह्याचं स्वतःबद्दलचं स्वतःवर कॉन्फिडन्स एवढा आहे शिक्षणाच्या बाबतीत की त्यांनी जर सांगितलं ना मला सत्याऐंशी मार्क पडणार आहे, तर ते कधी अठ्ठ्याऐंशी झाले नाही तर शहाऐंशी झाले, एवढी गॅरंटी असायची. आणि मग ह्यावेळेला आम्ही ती स्ट्रॅटेजी ठरवली की रिटर्नमध्ये जेवढे मार्क घ्यायचे की इंटरव्ह्यूला विचारायचंच नाही. त्यामुळे इंटरव्ह्यूला ह्यावेळेला तो थोडा जास्त कॉन्फिडेंटली गेला होता. पण जेव्हा पहिल्यांदा ती आणि ह्यावेळेला निकाल दोन चार दिवस उशिरा झाला, त्यामुळे जास्त थोडीशी जरा धाकधूक वाटत होती, तोही टेन्शनमध्ये होता. आणि ते शेवटी एक असतं माणसाच्या ह्याच्यात. पण जेव्हा झालं तेव्हा असं वाटलं की बस आहे.
म्हणजे मला असं वाटतं की बाबा आपण काही जे समाजात पेरलंय ते माझ्या घरात उगवलं, याचं एक समाधान झालं.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि three B H K luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.